नक्कीच पंच पहिल्या डावाखेर आपण या पेनल्टी संदर्भात जो काही निर्णय असेल तो जाहीर करू. सामन्याला होईल सुरुवात. षटक क्रमांक एक, महेश, पहिला चेंडू.
स्कोरर कोण आहे?
पहिला चेंडू अगदी हवेत खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे, लॉंग ऑनला चेंडू पकडला जाईल. पहिल्याच चेंडूवर गोल्डन डकचा शिकार ठरलाय फलंदाज. Back to the dugout. Kshitij अगदी लॉंग ऑनला सीमारेषा लगत तैनात आणि पहिल्या चेंडूवर मोठा फटका खेळण्याचा मनसुबा जरूर होता, परंतु फटका फसला, टाइम करू शकले नाहीयेत. पहिल्या चेंडूवर गोल्डन डकचा शिकार ठरलाय फलंदाज प्रदीप.
अरे स्कोरर कोण त्याला?
फलंदाजीचा निर्णय घेतलाय आणि हा निर्णय काही अंशी पहिल्या चेंडूवर मात्र अपयशी ठरलाय असं म्हणावं लागेल. मोठा फटका खेळायचा जरूर होता, परंतु
कोणाला बॅट्समॅन?
सकाळचं सत्र आणि या सकाळच्या सत्रामध्ये धावा कशा बनवल्या जातील.
बोलाव सर.
क्रमांक तीन वर नवीन फलंदाज
स्कोररला सांगा, त्यांना बोला मायका.
सुनील आलेत. पहिल्या चेंडूवर चांगली सुरुवात झाली आहे टीम Yelewadi fighters. Off drive केलाय, अगदी मिड ऑफ आहे तीस वर्तुळाच्या आतमध्ये. चांगलं क्षेत्ररक्षण, तद्वर धावांचा श्री गणेशा होत असताना टीम JAY HANUMAN SPORTS MUTALWADI. पहिल्या चेंडूवर गडी बाद झाल्यानंतर मात्र सुरुवात झाल चांगली झाली आहे. लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, अगदी बुंद्यात टाकलेला चेंडू निर्धाव चेंडूची सांगता होते. महेश अद्याप या षटकात प्र-, प्रभावित केलाय. पहिल्या चेंडूवर गडी बाद केला, दुसऱ्या चेंडूवर एक धाव आली आणि तिसरा चेंडू निर्धाव आलाय. मॅन्डेटरी पॉवर प्लेचा पहिलं षटक प्रगतीपथावर असताना येळेवाडी फायटर संघ आजच्या दुसऱ्या दिवसातील पहिला सामना. अकूट टप्पाचा चेंडू यावेळेला मात्र पंच केलाय, परंतु एक्स्ट्रा कव्हर अगदी झेल जमिनीला दान केलाय. सलग या षटकातील दुसरा गडी बाद करण्याची संधी होती गोलंदाज महेश. एक्स्ट्रा कव्हरला खराब क्षेत्ररक्षण होत आहे.
राम राम राम.
राम यांनी झेल आता दान केलाय, जीवनदान मिळालंय फलंदाज मारुती यांना आणि या जीवनदानाचा फायदा उचलतील का?
कोणता?
नाही, मला फक्त ॲडॅप्टर द्या.
इनसाइड आउट ऑफ ड्राईव्ह, अगदी एक्स्ट्रा कव्हरला चेंडू जाईल सीमा पार. आजच्या दुसऱ्या दिवसातील पहिल्या सामन्यातील येतोय सुनील यांच्या बॅटमधून रिधिका चषक चौकार.
काय बोलता?
याआधी झेल सोडला, स्ट्राईक रोटेट झाली आणि स्ट्राईक रोटेट झालेल्याचा अगदी चांगला फायदा उचललाय फलंदाज सुनील.
हो हो.
संघाची धावसंख्या सहा, वन To go.
कधी? नाही नाही, आज बुकिंग आहे. हो.
आकुट्टापाचा चेंडू शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न, यावेळेला मात्र चेंडू काही काळ हवे, झेलचा प्रयत्न चांगला झाला. शेवटच्या क्षणाला चेंडू हातातून निसटला. दोन धावा अगदी सहजरित्या पूर्ण केल्या जातील.
दोन रन ना?
कुंदन चांगलं क्षेत्ररक्षण, अगदी स्वतःच्या पाठच्या बाजूला धावत जात असताना प्रयत्न जरूर केले परंतु अपयशी ठरलेत.
जर भेटेल.
पहिल्या षटकाखेर संघाची धावसंख्या धावफलकावर आठ.
मग कोणचा रे फोन आलता म्हणा, बोलतं आजच्या लाईव्ह भेटेल का? मग आम्ही काय घरीच असतो का नाही? चार का पाच वाजता येतो, दिवसाला बुक असतात. द्या ना लवकर.
JAY HANUMAN SPORTS MUTALWADI कर्णधाराने नाणेफेक जिंकल्यानंतर धाडसी निर्णय फलंदाजी करण्याचा आणि पहिल्याच सामन्यामध्ये पहिल्या चेंडूवर गडी बाद झाल्यानंतर सावध सुरुवात केली आहे टीम मुटलवाडी.
सीमा पार.
येळेवाडी फायटर संघ हा देखील एक काळगाव विभागातील मातब्बर संघ म्हणून गणला जातो आणि या कशा प्रकारचा खेळ राहील कालच्या दिवसभरामध्ये जर पाहिलं तर धावा अक्षरशः या खेळपट्टीवर बरसल्यात. फोर्टी प्लस दिवा कोळीवाडाचं हे क्रीडांगण, क्रिकेटची प प्रतिपंढरी अर्थातच नवी मुंबई आणि या क्रीडांगणामध्ये खेळपट्टी जर पाहिलं तर फलंदाजीसाठी पोषक आहे. षटक क्रमांक दोन सिद्धेश. सिद्धेश पहिला चेंडू अगदी गुडलेंथला हिट केला, शरीरापासून दूर टाकलेला चेंडू, पंचांचा इशारा व्हाईट बॉल. एक अवांतर धाव धावसंख्येमध्ये जोडली जाईल. दुसऱ्या षटकाची सुरुवात मात्र अवांतर चेंडूने झाले. नऊला एक. पहिला षटक चांगलं राहिलं गोलंदाज महेश यांचं. कर्णधाराने दुसऱ्या षटकासाठी सिद्धेश यांना बोलवलंय. अगदी फ्लाइंग स्लिपला एक क्षेत्ररक्षक तैनात केला जातोय. दबाव वाढवण्याचा प्रयत्न, खोदून काढण्याचा प्रयत्न. यावेळेला मात्र चेंडू आणि बॅटचा संपर्क नाहीये, चेंडू पायावर आदळलाय. एक धाव पूर्ण केली जाईल आणि अगदी सहजरित्या एक धाव पूर्ण केली जाते. पंच कळवत आहेत it's a leg byes. Aba Yelve ती या फोर्टी प्लसचे खेळाडू, परंतु क्रिकेटमध्ये क्रिकेटची आवड पहा, कमिटमेंट नक्कीच वाखणण्याजोगे आहे.
येळेवाडी फायटर संघाचे संघमालक, ज्यांचा संघ पी टी पी एलमध्ये देखील खेळला, काळगाव प्रीमियर लीग मध्ये देखील खेळला. अगदी या शरीरापासून सातत्याने दूरवर टाकण्याचा प्रयत्न, दिशा चुकीची आहे पंच कळवत आहेत. हा चेंडू पुन्हा हाताळावा लागेल. एक अवांतर धाव, धावसंख्या धावफलकावर अकराला एक. अगदी एक अंकाची जादू पहा आपल्या स्क्रीनवर, अकराला एक, एक पूर्णांक एक. आपला मोठा फटका खेळायचा प्रयत्न, बॅटच्या वरच्या भागाला लागलाय, कॉटन बॉलची संधी, कोणतीही चुकी करत नाहीयेत सिद्धेश. धक्का क्रमांक दोन, टीम JAY HANUMAN SPORTS मुटलवाडी. सुनील यांच्या बॅटमधून एक चौकार आल्यानंतर मात्र सात धावावर बाद झालेत. अकराला दोन. अद्याप या षटकातील दोन चेंडू झालेत आणि या चार चेंडूमध्ये कितपत मजल मारेल टीम मुटलवाडी. प्रथमतः फलंदाजी करत असताना तुम्हाला पस्तीस ते चाळीस ही धावसंख्या धावफलकावर नोंद करावी लागेल. न्यू बॅटर सागर आलेत. खोदून काढण्याचा प्रयत्न, यावेळेला मात्र चांगला चेंडू, अगदी या लेग स्पिन प्रकारचा चेंडू टाकलाय. एक धावेचा प्रयत्न केला जाईल. या सिंगलने सागर यांचं खातं उघडलं जात आहे. संघाची धावसंख्या बाराला दोन. रिधिका चषक दोन हजार चोवीस संजय आंबोळकर साहेब बापू यांच्या वाढदिवसानिमित्त ही भव्य दिव्य स्पर्धा आणि अगदी सकाळच्या सत्रापासून मान्यवरांची उपस्थिती आपण पाहतोय मुख्य व्यासपीठावर. सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. बॅकफुटला जाऊन शॉर्ट आर्म पोल केलाय स्क्वेअर लेग डीपला, त्याच्या डोक्यावरून चेंडू जाईल सीमा पार. फलंदाज सुनील यांच्या बॅटमधून येतोय रिया एंटरप्राइजेस षटकार.
सुनीलच मारला ना.
मारुती यांच्या बॅटमधून आला एक उत्तुंग षटकार. आता मात्र धावांची गती वाढवण्याचा प्रयत्न. अठराला दोन, बॅकफुटला गेले, वेट ट्रान्सफर केलं आणि चांगला फटका आक्रमण केलंय सिद्धेश यांच्यावर. मोठा फटका खेळायचा प्रयत्न जरूर झाला. एक्स्ट्रा कव्हर आहे तीस यार्ड वर्तुळाच्या आतमध्ये चेंडू अगदी भोवऱ्यासारखा फिरतोय. मारुती यांच्या खात्यामध्ये एक धाव जोडली जाईल. एकोणीसला दोन, एक पूर्णांक पाच चेंडूंचा खेळ झालाय. प्रथमतः फलंदाजी करत असताना JAY HANUMAN SPORTS मुटलवाडी जे प्रेक्षक आमच्यासोबत जोडले आहेत OM SAI एम टी सीच्या माध्यमातून, त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत.
चौकार.
शरीरापासून दूर टाकलेला चेंडू, व्हाईट प्लस वन, दोन धावा जोडल्या जातील धावसंख्येमध्ये.
गोशांकित.
अगदी buy one get one free अशा प्रकारचा चेंडू एस टी रक्षकाला देखील बीट करून गोशांक क्षेत्रामध्ये जातोय.
अरे मामा.
One two go. यावेळेला लेग स्पिन प्रकारचा चेंडू अगदी पंच कळवत आहे, जास्त स्पिन झालाय. व्हाईट बॉल, अतिरिक्त चेंडू. बावीसला दोन, एक पूर्णांक पाच चेंडूचा खेळ खेळ झालाय. अगदी सातत्याने अतिरिक्त चेंडू हाताळले जात आहेत गोलंदाज सिद्धेश यांच्या माध्यमातून. यावेळेला फुलर लेनचा चेंडू होता, हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, निर्जन स्थळी चेंडू पडेल, यष्टीरक्षक चेंडूवर जातील, तद्वर एक धाव प्राप्त केली जाईल.
दोन षटकांचा खेळ.
या शेवटच्या चेंडूवर एक धाव आली. दोन षटकांची सांगता, दोन षटका अखेर तेवीसला दोन, team Jai Hanuman sports Mutalwadi. Next match Jyotirlinga sports Rameshtewadi विपक्ष राजमुद्रा स्पोर्ट्स हसरेवाडी. दोन्ही संघाचे कर्णधार आम्ही आपलं लक्ष वेधतोय. आपण पहिल्या डावाअखेर नाणेफेकीसाठी सज्ज राहायचं आहे. दोन षटकात सावध सुरुवात झाली आहे टीम JAY HANUMAN SPORTS मुटलवाडी. कर्णधाराने नाणेफेक जिंकल्यानंतर फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. पहिल्या चेंडूवर गडी बाद झाल्यानंतर मात्र सुरुवात चांगली राहिली आहे. षटक क्रमांक तीन साठी कर्णधाराने चेंडू सोपवलाय. अक्षय. काळगाव विभागातील दोन नामांकित संघ मुठलवाडी त्यांच्या विपक्षात येळेवाडी फायटर्स.
आबांचं नाव काय सुनील ना? आबा आबा आबांचं नाव काय? आबा येळवेंचं नाव काय?
सचिन येळवे साहेब बाबा अगदी या क्रिकेट वेळ व्यक्तिमत्व. केपीएलमध्ये देखील त्यांचा संघ येळेवाडी फायटर्स नावाने खेळतो. पीटीपीएलमध्ये देखील हा संघ याच नावाने खेळतो. शॉर्ट आर्म जॅक केलाय, अगदी स्क्वेअर लेग डीपला तैनात केला. एकेरीचा प्रयत्न झाला, दुहेरीसाठी पलटतील का? फेकी थोडीशी दूरवर पाहायला मिळते. चांगलं रनिंग बिटवीन the wicket. या दोन धावेने संघाची धावसंख्या धावफलकावर दोन्ही पुढे जाईल. पंचवीसला दोन.
इथं आमचे
आखूड टप्पाचा चेंडू शॉर्ट आर्म पुल केलाय आणि या वेळेला मात्र चेंडू जाईल सागर यांच्या बॅटमधून. पंच नक्कीच चेंडूची पाहणी करतायत. ह्यूज हिट, षटकार. आक्रमण केलंय सागर यांनी. यावेळेला मात्र एकतीस ला दोन, दोन पूर्णांक दोन चेंडूंचा खेळ झालाय.
याला तर लय हाऊस कामाची.
अक्रॉस the बॅटने खेळायचा प्रयत्न, चेंडू काहीसा खाली राहिलाय. It's called a submarine delivery. निर्धाव चेंडूची सांगता बत्तीसला दोन. निनाईदेवी स्पोर्ट्स लोटरेवाडी विपक्ष ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स रामिष्टेवाडी. आपण नाणेफेकीसाठी सज्ज राहायचं आहे. अँड the wicket गोशांकी क्षेत्रामध्ये एक धाव जोडली जाईल. या सिंगलने संघाची धावसंख्या धावफलकावरती तीसला दोन. पहिल्या डावातील शेवटचा चेंडू शेष असेल आणि पहिल्या सामन्यामध्ये या समाधानकारक धावसंख्या उभारली आहे का? कारण सकाळचं सत्र धावा अगदी पहिल्या सामन्यामध्ये चांगल्या बनल्यात असं म्हणावं लागेल.
हे मायका नावात जातो रे तुम्ही.
कालच्या पहिल्या दिवसामध्ये रिधिका इलेव्हन रामेष्टेवाडी संघाने एकोणसाठ एकोणसाठ धावा धावफलकावरती ठोकल्या होत्या. आणि रिधिका चषक दोन हजार चोवीस दुसऱ्या पर्वातील ही सर्वोत्तम धावसंख्या राहिली आहे सांघिक. आणि हा आज विक्रम मोडला जाईल का? शॉर्ट आर्म पुल केलाय, अगदी क्षेत्ररक्षक स्क्वेअर लेग डीपला, त्याला चकवून चेंडू जाईल. One bounce over the fence. Ridhika चषक शेवटच्या चेंडूवर आलाय चौकार. या चौकाराने पहिल्या डावाची सांगता. पहिल्या डावाअखेर टीम JAY HANUMAN SPORTS MUTALWADI सदतीस धावा धावफलकावरती नोंद केल्यात. येळेवाडी फायटर संघाला विजयासाठी लक्ष असेल अडतीस धावांचं. Thirty eight runs to win team Yelewadi fighters. मी विनंती करेन आदरणीय श्री बबन रामिष्टे साहेब आपल्या शुभ हस्ते या सामन्याची आपण नाणेफेक करणार आहोत. ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स रामिष्टेवाडी आणि त्यांच्या विरोधात निनाई देवी स्पोर्ट्स लोटरेवाडी या दोन्ही संघाचे कर्णधार या साहेब.
अगदी मान्यवर देखील उपस्थित झालेले आहेत. तुम्ही मध्ये असाल. लोटरेवाडी विपक्ष रामेश्वरवाडी. Swing the coin. Rameshwarwadi संघ कॉल करेल. Tail is a call. Rameshwarwadi संघ कॉल करेल. Tail is a call and it is a head. अभिनंदन, नाणेफेक जिंकले. निर्णय काय असेल
हो, बॉलिंग करणार आहे आम्ही फर्स्ट.
आणि यावर्षी आपला संघ कसा खेळलाय?
आतापर्यंत तर थोडंसं आम्हाला अपयश आत येत आलं आहे, पण आता आम्ही पूर्ण तयारीनिशी परत उतरणार आहोत.
खूप सारे शुभेच्छा असतील. फलंदाजी करायची आहे, कितपत मजल मारण्याचा प्रयत्न असेल?
पन्नासच्या आसपास तरी. आमच्यात टॅलेंटेड प्लेअर आहे आदिनाथ, राम आणि बाकीचे पण यंग प्लेअर आहेत, ते करू शकतील.
आणि जर पाहिलं तर सकाळचं सत्र पहिल्या सामन्यामध्ये जर पाहिलं तर अडतीस धावा झाल्यात. कसं पाहताय खेळपट्टीकडे आणि यावर्षी तुमचा संघ कसा खेळलाय? आज स्क्वॉड आहे पूर्ण?
आहे आहे आमचा संघ एकदम कॉन्फिडंट आहे, आम्ही जिंकू शकतो hundred percent.
Thank you so much. दोन्ही संघांना असतील खूप सारे शुभेच्छा. निनादेवी स्पोर्ट्स लोटरेवाडी संघाने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. मी मान्यवरांना विनंती करेन आपण अतिथी कक्षामध्ये विराजमान व्हा. Thank you so much.
तुला
कारण बाकी आणायचं नाही या.
अडतीस धावांचं लक्ष, दोन सलामीचे फलंदाज अक्षय आणि त्यांच्या साथीला महेश. षटक क्रमांक एक साठी कर्णधाराने पाचारण केलंय गोलंदाज सागर. पहिला चेंडू अगदी स्क्वेअर मारा पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा व्हाईट बॉल. दुसऱ्या डावाची सुरुवात मात्र अवांतर चेंडूने झाली.
बॉलर कोण आहे?
सुनील गोलंदाज नक्की सज्ज होत असताना सुनील यांना आपण पाहतोय.
याने सागर टाकले.
सुनील सुनील वाईट.
सलगचा दुसरा अवांतर चेंडू सुनील यांना मात्र टप्पा अगदी शोधावा लागेल.
दोन रन,
अडतीस धावांचं लक्ष, अगदी लक्ष जर पाहिलं तर संमिश्र प्रकारचं लक्ष. अकूट टप्पाचा चेंडू बॅकफुटला जाऊन चांगला पुलचा फटका, चेंडू जाईल स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सहा धावांसाठी रिया एंटरप्राइजेस उत्तुंग षटकार.
एक बॉल आठ,
अक्षय यांच्या बॅटमधून एक चांगला फटका, ज्या वेळेला चेंडू आणि बॅटचा संपर्क झाला नक्कीच आवाज अगदी समालोचन कक्षापर्यंत आलाय आणि हा फटका त्यांचा आत्मविश्वास दुणावणारा असेल. एका चेंडू अखेर धावसंख्या धावफलकावर आठ. अगदी क्रिकेटमध्ये एका चेंडूवर आठ धावा देखील बनतात. चित्र तुमच्या समोर आहे. यावेळेला देखील अतिरिक्त उसळी देणारा चेंडू व्हाईट बॉल, एक चेंडू नऊ धावा. सचिन शिकरे सर आमच्यासोबत जोडले आहेत. अगदी सर पहा, नऊ धावा झाल्यात एका चेंडूवर. म्हणजे क्रिकेटमध्ये तुम्ही एका चेंडूवर नऊ धावांचं लक्ष असेल करू शकता, क्रिकेटमध्ये काहीही होऊ शकतं. अडतीस धावांचं लक्ष आणि मी तर म्हणेन पहिल्या षटकात खराब सुरुवात. गोलंदाज सुनील, तुम्हाला अतिरिक्त धावा रोखाव्या लागतील. यावेळेला देखील हवा पूल केलाय, यावेळेला चेंडू जाईल स्क्वेअर लेग, क्षेत्ररक्षक दूरवर. फलंदाज अक्षय यांच्या बॅटमधून येतोय दुसरा मोठा फटका, चौकार.
तेरा रन. एक पण नाही यार, कशाला गातोस एवढं.
संघाची धावसंख्या धावफलकावर तेरा. अगदी पंच कळवतात, वनपडदी ओव्हरचा इशारा देखील दिला जातोय. सातत्याने अकूट टप्प्याचे चेंडू हाताळण्याचा प्रयत्न. तेरा, दोन चेंडू अखेर संघाची धावसंख्या तेरा. टीम येळेवाडी फायटर्स नक्कीच आबा देखील खुश असतील, कारण आबा हे व्यक्तिमत्व असं आहे ना, क्रिकेटसाठी नेहमी झटणारं व्यक्तिमत्व.
संदीप जा खाली खाली
आपला नोकरी धंदा सांभाळत असताना यावेळेला बॅकफुटला जाऊन चांगला बॅकफुट पण चेंडू जाईल लॉंग ऑफच्या डोक्यावरून. फलंदाज अक्षय यांच्या बॅटमधून आलाय हा मात्र मोठा फटका. होय पंच नक्कीच तिसऱ्या पंचांची मागणी केली जाते आणि OM SAI एम टी सीच्या माध्यमातून हे तपासलं जाईल. अक्षय शेठ म्हात्रे, कुणाल शेठ म्हात्रे आणि या तिसऱ्या पंचांचा इशारा येतोय. It's a huge hit, Ridhika चषक षटकार. काय चांगला फटका पाहायला मिळाला अक्षय.
सिक्स आहे, सिक्स आहे.
अक्षय शेठ म्हात्रे एक्क्याऐंशी ब्याऐंशी. Welcome अक्षय शेठ म्हात्रे. अगदी कॅमेरामॅनच्या भूमिकेमध्ये रतनबुवा चषक असं वाटतंय आज आम्ही समालोचन करतोय. लाखाचा कॅमेरामॅन अगदी OM SAI MTC सर्वे सर्वा. यावेळेला देखील पुढे टाकलेला चेंडू, बैठक फटका पाहायला मिळतोय. सलगचा दुसरा अक्षय यांच्या बॅटमधून येतोय. रिधिका चषक खणखणीत षटकार.
पंचवीस.
आणि पहिल्या षटकात धावा झाल्या तब्बल पंचवीस, अडतीस धावांचं लक्ष. चार चेंडूंचा खेळ झालाय. गोलंदाज सुनील यांच्यावर केलेलं आक्रमण. अगदी पहिल्या षटकामध्ये
आता
विस्फोटक फलंदाजी अक्षय खोदून काढण्याचा प्रयत्न. यावेळेला मात्र थोडासा चांगली दिशा, चांगली लेंथ. काल कालच्या पहिला दिवस आणि पहिल्या दिवसात पाहिलं तर पाटणचा मॅक्सवेल संदीप बावडेकर यांच्या बॅटमधून पाच षटकार आले एका षटकामध्ये.
धन्यवाद.
अगदी तो देखील विक्रम राहिलाय.
ती नेऊन ठेव घरी आताच.
बॅकफुटला जाऊन पुन्हा एकदा सुरेख फटका, बॅटमधून चांगला टायमिंग पाहायला मिळतोय. अक्षय यांच्या बॅटमधून येतोय या षटकातील तिसरा रिधिका चषक षटकार. आणि पहिल्या षटका अखेर संघाची धावसंख्या धावफलकावर एकतीस. आणि या स्पर्धेतील सर्वात महागडं षटक म्हणावं लागेल, कारण काल जर पाहिलं तर संदीप बावडेकर पाटणचा मॅक्सवेल यांनी देखील एका षटकात एकतीस धावा ठोकल्या होत्या आणि अक्षय यांनी देखील आज एका षटकात एकतीस धावा ठोकल्यात. अगदी विक्रमाची बरोबरी केली आहे. अडतीस धावांचं लक्ष आणि येळेवाडी फायटर संघ जणू काही सामना लवकर संपून दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश करण्यासाठी उत्सुक दिसतोय.
लोकांना पण मदत करतो.
बारा चेंडू सात धावा,
बॉलर कोण आहे? हो,
बारा चेंडू सात धावा. षटक क्रमांक दोन,
कोण आहे बॉलर? निघत कोणी टाकली मग?
षटक क्रमांक दोन साठी आलेत सुनील.
तो पण सुनील आहे, तो पण सुनील आहे.
याचं आडनाव काय?
दोघं पण मुठ्ठलच आहेत.
ज्युनियर कोण आहे?
सिनियर तू आहे.
महेश अगदी पहिले सहा चेंडू नॉन स्ट्राईकला उभे राहिल्यानंतर आता फलंदाजीसाठी आलेत. ज्या प्रकारची फलंदाजी राहिली अक्षय
तो सिनियर
अक्षय जाधव काय फलंदाजी केली या खेळाडूने. अगदी विस्फोटक फलंदाजी. पहिल्याच सामन्यामध्ये फलंदाजी करत असताना पहिल्या षटकात अगदी आपला आत्मविश्वास दुणावणारी फलंदाजी आणि ही फलंदाजी त्यांना आजच्या संपूर्ण स्पर्धेमध्ये नक्कीच फायदेशीर ठरेल. पुढे टाकलेला चेंडू यावेळेला मनगटाच्या सहाय्याने ऑन साईडला मोठा फटका खेळाय, झेलची संधी असेल.
आउट.
झेल पकडलाय सुनील.
सुनील सुनील सुनील.
सुनील यांच्या गोलंदाजीवर सुनील यांनी झेल पकडलाय. महेश गोल्डन डकचा शिकार ठरतील. Back to the dugout.
आणि इथं की बस.
नवीन फलंदाज
बिसलेरी.
अमित आला
योगेश.
गावात.
योगेश पहिला चेंडू अगदी अप्परकट करण्याचा प्रयत्न, सलगचा दुसरा गडी बाद करत असताना सुनील योगेश देखील गोल्डन डकचा शिकार ठरतील. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या तब्बल एकतीस, दुसऱ्या षटकामध्ये मात्र पहिल्या दोन चेंडूवर दोन गडी बाद केलेत आणि सुनील यांनी ब्रेस पूर्ण केलाय. हॅट्रिकची सुवर्ण संधी असेल
कोण?
उदी उदी पुदी
उदी.
आणि या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळेल का? सुनील मॅन फॉर्म मुटलवाडी, मुटलवाडी गावचा हा खेळाडू अगदी या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक पूर्ण होईल का?
सिद्धेश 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 सिद्धेश
मग सिद्धेश सांग ना तू.
नवीन फलंदाज सिद्धेश
उदी. उदी आणते हो.
उर्फ पुद्दी.
पुद्दी या नावाने अगदी प्रचलित आहे हा खेळाडू काळगाव विभागामध्ये.
सिद्धेश
हलक्या हाताने अगदी लेटकट केलाय, चांगलं क्रिकेट, एक धाव घेतली गेली.
पहिले
आणि या खेळाडूची फलंदाजी शैली जर पाहिली तर अगदी
आमच्या टीम मध्ये येतच.
अगदी नेहमी सातत्याने बाहेरचं क्रिकेट खेळण्यासाठी प्राधान्य देतात पुद्दी. आणि आज मात्र आपल्या गावासाठी वेळ काढलाय म्हणावं लागेल रिधिका चषक दोन हजार चोवीससाठी. आणि आज मात्र खेळ करावा लागेल, कारण डावखुऱ्या हाताचे फलंदाजांना नैसर्गिक वरदान असतं सर, त्यामुळे तुम्हाला नॅचरल ॲडव्हान्टेजचा फायदा उचलावा लागतो. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, डाऊन the leg side, पंचांचा इशारा, व्हाईट बॉल, अवांतर चेंडू, अवांतर धाव धावसंख्येमध्ये जोडली जाईल. तेहतीसला दोन.
झोप उरली नाही का तुझी अजून?
सचिन शिकरे अगदी घनसोली कॉलनी प्रीमियर लीग नाईटची स्पर्धा गाजवली त्यांनी देखील, आणि नाईटसाठी ते जाणले जातात नाईट मारण्यासाठी. एक धाव अगदी अवांतर स्वरूपात, one plus one. Thank you so much.
रात्रीच्या बघला तो.
आणि नाईटची स्पर्धा त्यांना सातत्याने खेळण्यासाठी आवडते, त्यांना दिवसाचं क्रिकेट खेळण्यापेक्षा अगदी आणि उंचपुरा खेळाडू आहे, फलंदाजी असो गोलंदाजी असो मोठ्या मोठ्या षटकारांसाठी जाणला जातो. आज मात्र गुणसंख्या लेखक खोदून काढण्याचा प्रयत्न, हेलिकॉप्टर उडवलाय, मिड विकेट आहे डीपला, झेल सोडलाय शेवटच्या क्षणाला. पुदी यांना मिळालंय जीवनदान. एकेरीचा प्रयत्न केलाय, दुहेरीमध्ये परावर्तित, तेरीसाठी पलटलेत. कॉलिंग अगदी चांगलं, फेकी
जिंकले, विन विन.
Win win.
खराब आणि या तीन धावांनी मात्र संघ विजयी ठरतोय. येळेवाडी फायटर्स अगदी पहिल्या सामन्यात एक दिमाखात विजय संपादन केलाय. Team Yelewadi fighters, hard luck bad luck team Jai Jai Hanuman sports Mutalwadi. अर्थातच या सामन्यातील सामनावीर या मॅचचा हिरो ठरलाय.